हॅलो फ्रेंड्स गीता इंग्लिश क्लास मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओ मध्ये आपण शिकणार आहोत प्रवासा दरम्यान रोज बोलले जाणारे इझी इंग्लिश सेंटेन्स इंग्लिश विथ मराठी चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आय एम वेटिंग फॉर द बस ऍट द बस स्टॉप मी बस स्टॉप वर बसची वाट पाहत आहे विच बस गोस टू द सिटी सेंटर शहराच्या मध्यभागी कोणती बस जाते हाऊ लॉन्ग विल इट टेक टू रिच देअर तिथे पोहोचायला किती वेळ लागेल हाऊ लॉंग विल इट टेक टू रिच देअर तिथे पोहोचायला किती वेळ लागेल प्लीज स्टॉप द बस ऍट द नेक्स्ट स्टॉप पुढच्या स्टॉपवर बस थांबवा इज धीस सीट ऑक्युपाइड ही सीट कुणी घेतली आहे का आय नीड अ तिकीट टू द मेन मार्केट मला मुख्य बाजारापर्यंत तिकीट हवे आहे द बस इज व्हेरी क्राउडेड टूडे आज बस खूप गर्दीची आहे प्लीज गिव्ह मी चेंज कृपया सुट्टे पैसे द्या आय मिस आय मिस द बस बाय अ फ्यू मिनिट्स काही मिनिटांनी माझी बस चुकली आय मिस द बस बाय अ फ्यू मिनिट्स काही मिनिटांनी माझी बस चुकली द कंडक्टर हिज इश्युइंग तिकीट कंडक्टर तिकीट देत आहे आय प्रेफर टू ट्रॅव्हल बाय पब्लिक ट्रान्सपोर्ट मला सार्वजनिक वाहतुकीने प्रवास करणे पसंत आहे वेर कॅन आय कॅच अँड ऑटो फ्रॉम हेअर इथून मला ऑटो कुठे मिळेल वेर कॅन आय कॅच अँड ऑटो फ्रॉम हेअर इथून मला ऑटो कुठे मिळेल प्लीज टेक मी टू द रेल्वे स्टेशन कृपया मला रेल्वे स्टेशन पर्यंत घेऊन चला हाऊ मच इज द ऑटो फिअर ऑटोची भाडे किती आहे कॅन यू गो बाय द शॉर्टेस्ट रूट तुम्ही सगळ्यात कमी अंतराचा रस्ता घेऊ शकता का द ट्रॅफिक इज व्हेरी हेवी टू डे आज वाहतूक खूप जास्त आहे आय एम गेटिंग लेट फॉर वर्क मला कामासाठी उशीर होत आहे प्लीज ड्राईव्ह स्लोली अँड केअरफुली कृपया हळू आणि काळजीपूर्वक गाडी चालवा स्टॉप हिअर प्लीज इथे थांबा कृपया आय विल गेट डाऊन ऍट द नेक्स्ट सिग्नल पुढच्या सिग्नलला मी उतरेन द जर्नी वॉज कम्फर्टेबल प्रवास आरामदायक होता आय ट्रॅव्हल बाय बस डेली मी रोज बसने प्रवास करतो प्लीज ड्रॉप मी नियर द हॉस्पिटल कृपया मला हॉस्पिटल जवळ सोडा द रोड कंडिशन इज व्हेरी बॅड रस्त्याची अवस्था खूप खराब आहे द ऑटो ड्रायव्हर नोज दिस एरिया वेट ऑटो चालकाला हा परिसर चांगला माहिती आहे आय नीड टू चेंज द बस फ्रॉम हियर इथून मला बस बदलावी लागेल आय नीड टू चेंज द बस फ्रॉम हियर इथून मला बस बदलावी लागेल इज इज द लास्ट बस फॉर टुडे ही आजची शेवटची बस आहे का इज इज द लास्ट बस फॉर टुडे ही आजची शेवटची बस आहे का द बस इज रनिंग लेट बस उशिरा चालली आहे प्लीज वेट फॉर अ मोमेंट कृपया थोडा वेळ थांबा द ट्रॅव्हल फेअर हॅज रिसेंटली अलीकडे प्रवासाचे भाडे वाढले आहे आय लॉस माय वॉलेट ड्युरिंग द जर्नी प्रवासात माझे तिकीट हरवले द बस स्टॉप इज अंडर कन्स्ट्रक्शन बस स्टॉपचे काम सुरू आहे आय प्रेफर अ सीट नियर द विंडो मला खिडकीजवळची सीट आवडते प्लीज अ अिटर्न कृपया थोडे सरका द दहिकल ब्रोक डाऊन ऑन द वे वाटेत वाहन बंद पडले आय विल गेट अनदर ऑटो फ्रॉम हिअर इथून मी दुसरा ऑटो घेईन द राईड वॉज स्मूथ प्रवास सुरळीत झाला आय टेक द सेम रूट एव्हरी डे मी रोज तोच मार्ग घेतो प्लीज फॉलो ट्रॅफिक रूल्स कृपया वाहतूक नियम पाळा द ड्रायव्हर स्टॉप ऍट द रॉंग प्लेस ड्रायव्हरने चुकीच्या ठिकाणी गाडी थांबवली आय रिच माय डेस्टिनेशन सेफली मी सुरक्षितपणे माझ्या ठिकाणी पोहोचलो द जर्नी टूक लॉंगर दॅन एक्सपेक्टेड अपेक्षेपेक्षा प्रवासाला जास्त वेळ लागला प्लीज गिव द एक्ट अमाउंट कृपया पैसे दिया सका बस ने प्रवास कर आई एंजॉय ट्रैवलिंग बाय बस इन द मॉर्निंग सका बस ने प्रवास stand ऑटो स्टैंड इज signal. ऑटो स्टैंड सिग्नल जवर है प्लीज टर्न लेफ्ट फ्रॉम द नेक्स्ट रोड पुढच्या रस्त्यावरून डावीकडे वडा द रूट वॉज चेंज ड्यू टू रोड वर्क रस्त्याच्या कामामुळे मार्ग बदलण्यात आला आय विल बुक अ कॅब इफ निडेड गरज पडल्यास मी कॅब बुक करेन डेली ट्रॅव्हल टीचर्स पेशन्स रोजचा प्रवास संयम शिकवतो डेली ट्रॅव्हल टीचर्स पेशन्स रोजचा प्रवास संयम शिकवतो मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आपल्या मित्रांना शेअर करा तसेच असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा गीता इंग्लिश क्लास थँक्यू